हिंगोली जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जे आहे ते मोठं मुसळधार पाऊस पडला आणि पडलेल्या मुसळधार पावसामुळे जे आहे ते अतिवृष्टी झाली होती आणि याच अतिवृष्टीची जे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ते सरकारने मोठं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपूर्वी या सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील असंही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले होते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांना दिवाळीत पैसे मिळालेत का, आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठं पॅकेज शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे. शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकू असं म्हटलेले आहेत. तुमच्या खात्यात सरकारचे पैसे पडले का अतिवृष्टीचे?
नाही ना, अतिवृष्टीचे पैसे पडले नाही साहेब, एकही रुपया सुद्धा पडले नाही. आम्ही तीन चार खेप जाऊन पाहिले, आम्हाला पैसे पडले नाही. आम्ही कालच गेलो आणि कालच जाऊन पैसे पाहिले पांघऱ्याला, पैसे अजून आम्हाला एकही रुपया सरकारचा आला नाही.
बरं बरं, तुमच्याकडे शेती किती आहे?
सगळ्या भूलतापा आहेत.
शेतामध्ये कुठले कुठले पिकं होती?
शेती सोयाबीन आहे, कापूस आहे, हळद आहे, सगळं आमचं गेलंय, पाण्यात गेलंय सगळं. शेतकऱ्याला देऊ देऊ ह्या फक्त भूलतापा आहेत त्याच्या, त्याच्यामुळं आम्हाला एकही रुपया नाही आला.
बरं बरं,
देतो तर म्हणतोयच, पण आता इथून पुढे सरकारनं जर असं जर शेतकऱ्याला करीत असेल तर आम्ही सरकारची पाहू. आम्ही शेवटी मग आता आम्हाला आमचा रस्ता पाहावा लागेल.
काय पाहता सरकारचं?
सरकारचा म्हणजे आम्हाला ते पाडावंच लागेल, त्याला मतदान आम्हाला द्यावं लागणार नाही. तेव्हा आम्हाला कोणता तरी दुसरा सरकार पाहावं लागेल आमच्यासारखा, तेव्हा आमच्याकडे ती बिचारा पाहिल. यांना तर आता देऊ देऊ कर्ज माफ करू करू अजून काही कर्ज माफ नाही, काहीच नाही. मग काय करणार मग आम्ही काय करणार या सरकारला? तीन हजार रुपये सोयाबीनला आज भाव आहे साहेब, तुम्ही जाऊन पहा. चला आमच्या संग आमचं सोयाबीन घेऊन चला मार्केटला, सगळं नासून गेले ते नासकं सोयाबीनच घेईनत. मग काय करणार आम्ही?
मग आता शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात आहे.
सगळे अंधारात आहे साहेब. काय आमच्या घरात लेकरं बाळा आता पोरी सोरी याच्या जायच्या हे सगळं आमचं बंद झालंय. आम्ही आणलं नाही यावर्षी,
लेकी बाळीला आणलं नाही
लेखीबाळीला सुद्धा आणलं नाही. काय आणता, पैसाच नाही जवळ ना तर लागेल ना आम्हाला दहा हजार रुपये लागतात.
कारण?
मला दोन पोरी आहेत साहेब, मग ते लेकरा त्याचे लेकरं हे ते पोरीला आणायचं म्हणजे दहा हजार रुपये दिवाळीला लेख कमीत कमी लेकरा लागतील की नाही. मग आम्हाला आम्हाला सरकारचा पैसा नाही तर मग आम्ही आणावं कुठून?
बरं, आता सरकारकडे मागणी काय आहे तुमची?
मागणी काय आता, कर्ज पुन्हा पैसे, कुठेच पैसे पैसे नाहीतच. पंचवीस हजार सव्वीस हजार रुपये ते काय म्हणू लागले, अठरा हजार रुपये पाचशे सोयाबीनला देऊ म्हणले, पुन्हा ते कापसाचे देतो देऊ म्हणले.
अठरा हजार पाचशे देतो म्हणजे सोयाबीन आहे ना तुमच्या?
आम्हाला कोणतेही सुद्धा पैसे आले नाही.
बरं, विहिरीचा पंचनामा वगैरे
विहिरीचा पंचनामा झाला नाही.
काय झालं ते विहीर?
आमच्या विहिरीवरून पाणी गेलं ना साहेब, विहीर गाळली, विहीर अर्धी विहीर गाळली आमची, तिची तिचा अजून पंचनामाच नाही.
बरं,
आमच्या घरात कोणीच आलं नाही, आमच्या गावातच आलं नाही. ते विहिरीवर कृष्णाराव सटवाराव हटगीर.
काय नाव तुमचं?
खरं तर हे कृष्णाराव होडगीर आहेत, तर यांच्याकडे जवळपास पाच एकर शेती आहे. पाच एकर शेतीमध्ये सोयाबीन होतं, कापूस होता, हळद होतं. आता अतिवृष्टी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये सोयाबीन गेलं, कापूस गेला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीची जी आहे ते आता कृष्णाराव वाट बघतायत. दीपावली संपत आली, सरकारची मदत कधी भेटते हीच शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. कॅमेरामॅन साईनाथ सह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Vasmat, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.